डंपरच्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार. इचलकरंजी रोडवर जैन फार्महाऊस समोरील मुख्य रस्त्यावर मधुकर कुमार सुरेश कुमार जैन रावका वय वर्ष पासष्ट हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो नऊ ए बी अठ्ठ्याण्णव झिरो पाचवरून जात असताना जयसिंगपूरकडून भरधाव वेगाने येणाऱ्या वाळूच्या ट्रकने एम एच झिरो नऊ सी यू पासष्ट अठ्ठ्याण्णवने उडवल्याने ते जागेवरच ठार झाले. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मधुकर जैन यांचे जयसिंगपूर पार्वती गेट मुख्यालय रस्त्यालगत फार्म हाऊस आहे. तसेच शेजारी त्यांचा कारखाना आहे. ते वारंवार या परिसरात कामानिमित्त येतात. बुधवारी सायंकाळच्या सुमारास जयसिंगपूरकडून घराकडे जात असताना पार्वती गेट समोरील मुख्य रस्त्यावर मागून भरधाव येणाऱ्या डंपरने त्यांच्या मोटरसायकलला धडक दिली. त्यामुळे ते रस्त्यावर पडल्याने त्यांच्या अंगावरून वाळूने भरलेला ट्रक गेल्याने ते जागीच गतप्राण झाले. काही क्षणात अपघातस्थळी बघ्यांनी एकच गर्दी केली होती. दरम्यान घटनास्थळी शहापूर पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात नेण्यात आला. सदरची घटना समजताच जैन यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. मधुकर जैन हे व्यापारी असल्याने सर्वांना या परिसरात ते परिचित होते. अचानक झालेल्या अपघातात जैन यांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
आपल्या आपल्या स्थानिक लेवलला आपल्या स्थानिक लेवलला आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणात.